तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
करीत आहोत. तसेच 2 मिनिटं आम्हाला सर्वांना त्यांनी आशीर्वाद देतील आणि त्यानंतर सर्वांना दर्शन होईल. महादेव महाराज की.
महादेवाच्या चरणी नमस्कार करून मी या मंदिराच्या संबंधी एक दोन शब्द सांगणार आहे. अमलझरी हे गाव निपाणीपासून एक 2 किलोमीटर अंतरावर छोटंसं गाव आहे. छोटंसं असलं तरी या ठिकाणचे असणारे ग्रामस्थ जे आहेत त्यांची जी उमेद आहे किंवा एक भावभक्ती आहे, या भावभक्तीच्याच संगमातून आज या ठिकाणी महादेव मंदिराची स्थापना झालेली आहे. उत्स्फूर्तपणे सर्व नागरिकांनी या मंदिराला बांधण्यासाठी, पूर्ण होण्यासाठी जे काही सहकार्य केलेलं आहे ते अनमोल आहे.
आणि अशाच प्रकारचं हे अनमोल सहकार्य इथून पुढे राहणारच आहे. कारण छोटंसं गाव, एकेकाळी बिन पाण्याचं गाव असणारं गाव हे, परंतु आज या छोट्याशा गावामध्ये अनेक मंदिरं झालेले आहेत, परंतु महादेवाचं मंदिर होणे आवश्यक होतं. आणि हे महादेवाचं मंदिर या ठिकाणी जे असणारे संचालक मंडळ आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे नागरिक आहेत, महिला मंडळ आहे, लहान मुलं आहेत, या सर्वांनी या मंडळाला, जे महादेव महासंघ आहे, या संघाला अति उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि या प्रतिसादाच्या साक्षात्कारातूनच आज या ठिकाणी आपल्याला डोळ्याला दिसणारं भव्य अशा प्रकारचं हे मंदिर झालेलं आहे. आता या ठिकाणी मंदिर झाल्यानंतर तुमचं काम संपलं असं नाही. या मंदिराची जी आरोग्य जे आहे, म्हणजे मंदिराची जी काय म्हणतो आपण त्याला, हां, ते पुढचे जे देखभाल जे आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे. मंदिर झालं संपलं नाही, इथून पुढं सर्व भाविकांनी, सर्व महिलांनी सकाळी उठल्यानंतर या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेऊन आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करावी. आणि या सर्व संचालक मंडळांचं, त्याचप्रमाणे या ठिकाणी गावातील सर्व मंडळांचं मी निपाणीच्या एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं त्यांचं कार्य चालू राहावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गावासाठी श्री महादेव सेवा संघाची आम्ही स्थापना केली आणि स्थापना केल्यानंतर लोकवर्गणीतूनच हे मंदिर सुरू झालं. या मंदिराची पूजा सहकाररत्न रावसाहेबदादा पाटील यांच्या हस्ते आम्ही केलते व त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही एक वर्षात, गावाला देखील शब्द दिलता, आम्ही एक वर्षात मंदिर पूर्ण करतो. तर आर्यंत उद्योग समूहाकडून देखील आम्हाला आर्थिक मदत झाली व सतीशाना झारकवळे यांच्याकडून आम्हाला लास्ट क्षणी आचारसंहितेच्या आदले 1-2 दिवस 10 लाखाची मोठी मदत झाली. त्यामुळे आमचं मंदिरही पूर्णतत्व झालं. त्यांचं देखील आम्ही महादेव सेवा संघाकडून व अमलझरी ग्रामस्थाकडून सतीशाना झारखंड यांचे देखील आम्ही मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि हे मंदिर बांधण्यासाठी खराडे साहेब असतील, गावातील पूर्ण नागरिक असतील, निपाणीतील आमचे गावातील लोक निपाणीत राहिलेले असतील, पुणा, मुंबई ह्या ठिकाणी आले, यांनी देखील आम्हाला कोणतेही न हे करता महादेव मंदिर लोकवर्गणीतून बांधायला म्हटलं तर सगळ्यांनी देखील मदत केली व सगळीकडे असे निपाणी भागात ही चर्चा सुरू झाली की लोकवर्गणीनं असं मंदिर बांधायला तुम्हाला असं देणगी कशी आली. तर वाढदिवसाच्या स्वरूपात देखील चैनी स्वरूप हे टाळून वाढदिवसाच्या स्वरूपात देखील लोकांनी मंदिर व्हावं म्हणून वर्गणी दिली. पण माहेरवासियांनी देखील आम्हाला कळसासाठी असून देत, सगळ्या गोष्टीसाठी असून देत, सगळं आम्ही सांगितल्यानंतर देखील महादेव सेवा संघानं हा एक उपक्रम वेगळा निर्माण केला की त्यांना आहेर देणे म्हणा, कळस वगैरे त्या वर्गणीतूनच आम्ही आणलो. आणि मला महादेव सेवा संघानं बोलण्याची 2 मिनिटं संधी दिली, त्या महादेव सेवा संघाचे देखील मी मनापासून आभार मानतो.
ओम नमः शिवाय.
या अमलझरी गावामध्ये 1932 साली शाळा व्हावी या उद्देशानं जुनं निपाणकर सरकारांच्या माध्यमातून जे महादेवाचं मंदिर होतं तिथली महादेवाची पेंडी उचलली आणि दत्त मंदिरात ठेवली. आणि युवा वर्गाला माहिती नसेल की आमच्या गावामध्ये महादेव मंदिर होतं. कालांतरानं ते महादेव मंदिर परत व्हावं असं बऱ्याचशा लोकांचे प्रयत्न झाले, त्या प्रयत्नाला यश आलं. इथली शाळा माळावरती गेली आणि पुन्हा महादेवाच्या कृपेनं असेल, सर्वांच्या सहकार्यानं असेल, मंदिराला जागा उपलब्ध झाली. उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी एक जीर्णोद्धार कमिटी, एक चांगल्या अशा उत्कृष्ट पद्धतीची कमिटी तयार झाली आणि त्या कमिटीनं एक संकल्प केला की एक वर्षाच्या आत एक मंदिर पूर्ण करायचं आणि त्याचा कळसारोहण आणि मूर्ती स्थापना आणि वास्तुशांती असा सगळा कार्यक्रम एक वर्षाच्या आत करण्याचा संकल्प केला आणि त्या संकल्पाला महादेवाच्या कृपेनं आशीर्वाद लाभला. आणि तसंच त्या भागात असणारे आमच्या गावातले बाहेर नोकरी करणारे असतील, निपाणीतले असतील, गावकऱ्यांनी असतील, सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं फुल नाही फुलाची पाकळी अशा पद्धतीचं सहकार्य केलं आणि ते पूर्णत्वास गेलं. त्याबद्दल सर्व कमिटीचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी या मंदिराला सहकार्य केले त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्या सर्वांना महादेवाचा आशीर्वाद लाभू अशी महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हर हर महादेव.
सर्वप्रथम सर्वांना शिवशरणार्थ, सर्व शिवभक्तांना आजच्या या शुभप्रसंगी मी खूप खूप शुभेच्छा देतो. तर आपल्या ह्या छोट्याशा गावी अतिशय भव्य असं सुंदर देखणं असं मंदिर तयार झालेलं आहे आणि ह्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य त्या मंडळाने घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर गावकऱ्यांनी सुद्धा त्यांना अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याचं हे एक प्रतीक आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि अशा पद्धतीनं हे जे काही मंदिर या ठिकाणी उभा राहिलेलं आहे, अतिशय एक समाजभूमिक अतिशय एक सामाजिक कार्य या ठिकाणी झालेलं आहे. तर परत एकदा मी सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देतो आणि मी जे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.